रन फॉर युनिटी आणि राष्ट्रीय एकता दिवस शपथ सांगली पोलीस दलाचं प्रभावी आयोजन. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना गायरकर आणि पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या नेतृत्वात सांगली जिल्हा पोलीस दलाकडून रन फॉर युनिटी, राष्ट्रीय एकता दिवस शपथ आणि बँड डिस्प्ले या विविध उपक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. दिनांक पंचवीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित या उपक्रमांद्वारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यात आला. या उपक्रमात सर्व पोलीस ठाणे, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालये तसेच पोलीस मुख्यालय यांचा सहभाग राहिला. कार्यक्रमाअंतर्गत विविध ठिकाणी वॉक फॉर युनिटी रॅलीचे आयोजन करण्यात आले. एकतीस ऑक्टोबर रोजी सांगली पोलीस मुख्यालय येथे जिल्हा स्तरावरील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी, राष्ट्रीय एकता दिवस शपथ आणि बँड डिस्प्ले यांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात पोलीस अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक तसेच नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सर्वांना राष्ट्रीय एकतेचा संकल्प देत समाजातील ऐक्य आणि बंधुतेचे महत्त्व पटवून दिले.